फलटण नगर परिषदेचे खोबलाक मुख्य अधिकारी श्री निखिल मोरे यांनी परवा मी केलेल्या आंदोलनावर एक प्रतिक्रिया दिली आहे या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी म्हणतात की ते तेवीस मे पहिला पाऊस सुरू झाला त्यापूर्वीच रजेवर गेले होते पण त्यांना हे माहीत नाहीये का की सर सर्वसाधारणपणे पाऊस अतिवृष्टी होण्याच्या आधी प्रशासन यांना शासनाकडनं इशारा येत असतो माहिती येत असती सदरची माहिती आल्यानंतर पाऊस येण्यापूर्वी प्रशासनाने काय केलं हे विचारण्याचा मला अधिकार आहे का नाही ठीक आहे माझी भाषा असंवैधानिक त्यांचं म्हणणं आहे कोणते शब्द असंवैधानिक होते हेही ते सांगत नाहीत आणि ते धानरट खोटं आहेत की आया बहिणीवरनं शिव्या दिल्या मी शिव्या दिल्या पण आया बहिणीवरनं दिलेल्या नाहीत मुख्याधिकाऱ्याला व्यक्तिगतरित्या शिव्या दिल्यात का दिल्याच त्या ठिकाणच्या काही अधिकाऱ्यांना शिव्या दिल्या का दिल्याच तो माझा जो त्रागा होता राग होता तो का होता माझ्या आया बहिणी संसाराची वज झालेलं बघून जीवन मरणाचा संघर्ष करत होत्या त्यावेळेस हे सगळे गेंड्याचं काथड पांगरलेले निर्लज्जपणे बसून होते शहरातील गाळ काढायचं काम जर कोणी केलं असेल तर या शहरातल्या माझ्या सफाई कर्मचाऱ्यांनी केलं जे या शहरात राहणार आहेत विशेषतः जे केटरमध्ये बाहेर न आलेले आहेत ना तो निखिल मोरे तो रोहित जमदाडे तर तो, तो अवघडे गेला तुळशी गेला पण ह्या लोकांना कुठंही संवेदना नावाचा प्रकार नव्हता मोरे साहेब तुम्ही म्हणताना मी इथं नव्हतो मी नव्हतोच इथं मी पूर्वनियोजित दौऱ्यानुसार माझ्या भागातील या फलटणमधील साधारणतः शंभर एक लोकांना घेऊन मथुरेला भगवंताच्या दर्शनाला गेलो होतो नऊ दिवसाचा प्रवास करून आल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत मी जनतेमध्ये होतो त्यामुळे तुम्ही मला शिकवू नका आम्ही कुठं होतो तुम्ही इतर राहून काय देवे लावले माणसं माझी पाण्यात असताना खुशाल आय पी एलची मॅच बघायला जाता घरी बसून मॅच बघता मजा करता इथं राहून तुम्ही कुठं होतात माणसांनी झाडून घेऊन स्वतःचा निवारा कुठलं मंदिर घे काय घे याचा आसरा घेतला आपण काय व्यवस्था केली होती आपत्ती व्यवस्था व्यवस्थापन कक्ष स्थापन केला होता का एकदा जनतेला सांगा आपला मुद्दा होता की मी पंचवीस तारखेपर्यंत रजा असताना सुद्धा चोवीस तारखेला मी कामावर आलो अहो तुम्ही कामावर आला नाही चोवीस तारखेला तुमचे पिताश्री बाप म्हणणार नाही कारण परत संवैधानिक असंवैधानिक भाषेचा विषय येतो आपले पिताश्री सन्माननीय जिल्हाधिकारी फिल्टण येणार होते आणि उपमुख्यमंत्री साहेबांचा सा दौरा होता म्हणून तुम्ही टिंबटिंबाला टीम्ब पाय लावून आला होता आणि एवढंच जर तुम्ही संवेदनशील असताना जिल्हाधिकारी गेले की तुम्ही फिल्टण सोडून गेला नसता आपण म्हणता की मी एक दिवसाची मेडिकल लीव घेतली होती मेडिकल लिव्ह घेऊन तुम्ही काय करत होता आय पी ची मॅच बघत होता खोट आहे का हे बघा काय दिलंय तुम्ही हे काय ओनली इंडिया ओनली मुंबई इंडियन्स वीज बाप तो बाप रहेगा अरे ज्या शहराचा बाप म्हणून तुझ्यावर दायित्व दिलं होतं ते पार पाडायचं ना तिकडं बॉल करायला कशाला गेला ह्याच उत्तर पण दे तू इथं फलटणला आल्यानंतर किती वेळा राहिला नगरपालिकेच बाणगंगा हे निवासस्थान हे खास मुख्याधिकाऱ्यांसाठी आहे तुझं वय आहे ना तेवढं माझं राजकीय आयुष्य आहे तेवढं वर्ष मी नगरसेवक आहे माझ्या वीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये राजकीय जीवनामध्ये एकही मुख्य अधिकारी असा मी बघितला नाही की जो बाणगंगे निवासस्थानी राहत नव्हता तू का राहत नव्हता हे मला व्यक्तिगत सांगायची वेळ येऊन देऊ नको तुझी फॅमिली तुला फलटणला का राहून देत नाहीत हे है सांगायची वेळ येऊन देऊ नको माझं तोंड उघडलं तर संसार वाचणार नाही हे लक्षात ठेव कोणत्या कर्मचाऱ्याबरोबर त्या कुठं राहत होता काय होता ह्याची सगळी माहिती माझ्याकडे ज्यामुळं आपल्याला आपल्या घरातनं या ठिकाणी राहायला परवानगी मिळत नाही ह्याचा ओहापो खाजगी जीवनाचा मला करायचं नाही पण करायची वेळ आली तर गप्प बसणार नाही ह्याची बा, जाणीव ठेव भाग चार येतो की जाहीर निषेध माझा जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे अरे जिल्हाधिकाऱ्यांकडे निषेध करायचा आहे नक्कीच कर पण त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण काय काम केलं काय देवा लावला ह्याचाही अहवाल दे माझ्या वरिष्ठांकडे माझ्या नेतृत्वाकडे मी तुझ्या बाबतीतली तक्रार दिलीच आहे तुझी बदली किंवा तुला शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आहे कारण माझं नेतृत्व हे सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंद ठेवून काम करणारं नेतृत्व आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये आमदार स्वतः दादा पाण्यात उतळून मदतीचा हात देत होते तू कुठं होतास ज्या वेळेस पाऊस झाला आणि तू आलास तू काय करत होतास ह्याचही उत्तर मिळलं पाहिजे त्याच वेळी तुझं म्हणणं की शिवी गाळी केली चप्पल उगारली मला दुःख आहे की मी फक्त चप्पल उगारली तुझ्यासारख्या माणसाला किंवा तुझ्या बरोबर जे काम करणारे जे जनतेच्यासाठी गेले नाहीत त्यांना उगारले नाही मारायला पाहिजे होती ती मारली नाही याचं मला दुःख आहे फक्त उगारलीच याची मला आज लाज वाटती ती मारली पाहिजे होती याचा मला अभिमान वाटला असता कारण माझी माय माऊली माझी माय माऊली डोक्यावर पाठी घेऊन कचरा काढत होती गाळ काढत होती आणि तू खुशाल तू आणि तुझे कर्मचारी खुशाल मॅच बघण्यामध्ये दंग होता अरे लाजा बाळगा वरती त्या परमेश्वराला उत्तर द्यायचंय डोळ्यात पाणी येतं एकीकडं एक माझी माय माऊली संसार वाचवण्यासाठी धडपडत होती आणि तुम्ही काय करत होता माझा आता चतुर्थ श्रेणीचा कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करत होता आणि तुम्ही लाखांनी पगार घेणारे काय करत होता मॅच बघत होता आणि मग तुम्ही का काय खाता म्हणून विचारलं लाच कसली वाटते तुम्हाला आमच्या आया बहिणी आमच्या आया बहिणी नाहीत आणि तुझ्या आया भेन बहिणी म्हणजे आया बहिणी अजून सांगतो तोंड उघडायच्या आधी दहा वेळा विचार कर बाण गंगेला कार हात नाही याचं सांगायचं सा कारण येऊन देऊ नको मला गुन्हाबरोबर राहिल्यामुळे हि राहून दिलं जात नाही हे सांगायची वेळ येऊन देऊ नको मला